Hello dear students, how are you? कसे आहात? मजेत ना? Hope you all are good. तर मग चला, कशी झाली तुमच्या सुट्ट्या? आता आपली शाळा सुरू झाली आहे, शाळेत सगळे आले आहेत. सगळ्यांना आता शाळेतले मित्र मैत्रिणी टीचर सगळ्यांबरोबर मस्ती मज्जा आणि हो अभ्यासही करणार आहोत की नाही? आता आपल्याला आता अभ्यासालाही सुरुवात करायची आहे. चला तर मग बालमित्रांनो, आजपासून आपण अभ्यास सुरू करणार आहोत. आज आपण शिकूया पहिला घटक इंग्रजी विषयाचा. इंग्रजी विषयातील पहिला घटक आपण घेणार आहोत ग्रामर, व्याकरणाचा. काय शिकणार आहोत आपण आज व्याकरणामध्ये माहित आहे तुम्हाला? आज आपण घेणार आहोत ऑक्झिलरी वर्ब्स म्हणजे सहाय्यकारी क्रियापदे. तर मग चला आपण आज पीपीटी सादरीकरणाद्वारे पुढचा घटक तुम्हाला समजावून देत आहे. चला तर मग, are you ready? Okay, let's start. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इंग्रजी विषयातील महत्त्वाचा घटक शिकणार आहोत ग्रामर. ग्रामर म्हणजे व्याकरण आणि व्याकरणातील आपण वर्ब, वर्ब म्हणजे क्रियापद आणि कोणते क्रियापद शिकणार आहोत आज आपण? Auxiliary verbs. Okay, लक्ष देऊन ऐका सगळ्यांनी, महत्त्वाचा घटक आहे. ओके, सर्वात प्रथम आपण ऑक्झिलरी वर्ब्स म्हणजे काय ते समजावून घेऊया. सर्वांनी आधी माझ्या मागे म्हणा बरं, ऑक्झिलरी वर्ब्स. बरोबर, auxiliary verbs. What mean by auxiliary verbs? Auxiliary verbs helping verbs असे सुद्धा म्हणतात. मग हेल्पिंग वर्ब्स म्हणजे काय? तर सहाय्यकारी क्रियापदे. ऑक्झिलरी वर्बला सहाय्यकारी क्रियापद असे सुद्धा म्हणतात. तर चला मग आपण आधी घेऊया ऑक्झिलरी वर्बची व्याख्या. काय ऑक्झिलरी वर्ब? तर ऑक्झिलरी वर्ब म्हणजे काय? The verb which helps main verb to complete the meaning of the sentence is called an auxiliary verb. Auxiliary verb म्हणजे असं क्रियापद जे मुख्य क्रियापदाला, मेन वर्बला, मुख्य क्रियापदाला मदत करतं. कशासाठी करतं? तर मुख्य क्रियापदाला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी मदत करते, ते असतं सहाय्यकारी क्रियापदे म्हणजेच ऑक्झिलरी वर्ब. त्यालाच मराठीत म्हणतात सहाय्यकारी क्रियापद. समजलं तुम्हाला ऑक्झिलरी वर्ब म्हणजे काय?
मुख्य क्रियापदाला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी मदत करणारं क्रियापद म्हणजेच सहाय्यकारी क्रियापद, म्हणजेच auxiliary verbs and helping verbs असंही त्याला म्हणतात, हे लक्षात ठेवा. या ऑक्झिलरी वर्ब्सचा अर्थ तुम्हाला कळल्यावर पुढचा घटक समजून घेणं सोपं जाईल. सगळ्यांना समजलं असेल? जाऊया पुढे. ओके, चला ऑक्झिलरी वर्ब्सचा भाग आपण आता समजून घेणार आहे. आज आपण काय काय अभ्यास करणार आहोत ऑक्झिलरी वर्ब्स मध्ये? सर्वात प्रथम आपण ऑक्झिलरी वर्ब समजावून घेऊ, ते हेल्पिंग वर्ब म्हणून कसं काम करतं ते बघणार आहोत. नंतर आपण शिकून घेणार आहोत primary auxiliary and modal auxiliaries. हे झाले ऑक्झिलरीचे प्रकार. प्रायमरी अँड मॉडल हे ऑक्झिलरी वर्बचे प्रकारही आपण समजून घेणार आहोत स्टेप बाय स्टेप. ओके, जाऊया पुढे. ओके, फर्स्ट आता आपण घेऊया ऑक्झिलरी वर्बचे उदाहरणासह समजून घेऊया. आता तर आपण समजून मग ते कसं मदत करतं ते आपण समजून घेऊया एक्झाम्पलच्या साहाय्याने. फर्स्ट एक्झाम्पल, ओके, वाचूया, वाचल माझ्यासोबत विद्यार्थी मित्रांनो. Let's start. She is writing. बघा, शी is writing मध्ये दोन वर्ब्स आहेत. सर्वात पहिलं आहे ते रायटिंग हे वर्ब. रायटिंग म्हणजे लिहिणे, ती लिहित आहे. मग रायटिंग हे झालं मेन वर्ब, मुख्य क्रियापद. आणि इज दुसरं क्रियापद आहे is. Is त्याला मदत करतं, कशाला? रायटिंगला. बघा बरं, आपण नुसतं असं म्हटलं शी रायटिंग, समजा आपण इजचा उच्चारच नाही केला इथं आणि म्हटलं शी रायटिंग. शी रायटिंग म्हटल्यावर त्याचा वाक्याचा अर्थ लागतो का रे बाळांनो? नाही लागत. So we have to use is for the complete the meaning of that sentence. म्हणून आपण शी is writing म्हटलं तर इज हा ऑक्झिलरी वर्ब मुख्य क्रियापदाला मदत करतो आणि शी is writing हे अर्थपूर्ण वाक्य तयार होतं. So is have a main role in that sentence. Okay, now next sentence, next example, दुसरं. Read it with me, read aloud. Very good. We are dancing. शाबास. काय अर्थ होतोय मराठीत त्याचा? आम्ही डान्स करत आहोत. Okay, now tell me which verbs you can see that sentence. How many verbs are there in sentence? Two. Very nice. You are all very close, clever students. Okay, दोन आपल्याला वर्ब्स तिथं दिसत आहेत. पहिलं वर्ब कोणता आहे? डान्सिंग. शाबास. This is a main verb. Dancing is a main verb. And second is are. Are is helping that dancing verb to complete the meaning of that sentence, and so are is calling your auxiliary verbs. Are हा सहाय्यकारी क्रियापद येथे रोल आहे त्याचा. समजलं? या दोन वाक्यांवरून तुम्हाला अर्थ समजूनच गेला असेल ऑक्झिलरी वर्ब्स म्हणजे काय आणि त्याचा रोल काय आहे मुख्य ह्याच्यात. अजून कोणाला समजलं नसेल तर त्यांच्यासाठी आपण अजून एक उदाहरण घेऊया. Okay, come on, let's read.
Read it loudly. Third example. They have, very nice, completed the task. मराठीत म्हणतो याला आपण, त्यांनी त्यांचं दिलेलं टास्क पूर्ण केलं. Okay, now tell me how many verbs you can see that example. Very good. There are two verbs in that sentence. Now tell me the main verb. Very good. Completed is the main verb in that sentence. And which verb is helping that main verb to complete the meaning of sentence? Very good, students. Have. Have is helping that completed verb. So have is calling here auxiliary verbs. म्हणजेच have इथं काय झालं? सहाय्यकारी क्रियापद झालं. Very nice. Hope तुम्हाला कळलंच असेल आता तीनही वाक्यांवरून की ऑक्झिलरी वर्ब काय काम करतं, ऑक्झिलरी वर्ब म्हणजे काय आणि ऑक्झिलरी वर्बचा रोल काय आहे. ओके, आपण तीन उदाहरणं बघितले. Read it again. She is writing, we are dancing, and third one is they have completed the task. Okay, अर्थ सगळं समजलं असेल तर जाऊया पुढे. Okay, now we are going to learn the types of auxiliary verbs. There are two types of auxiliary verbs. First is primary auxiliaries and second is modal auxiliaries. Okay, let's see the examples and sentence of primary auxiliaries and modal auxiliaries. Okay, जाऊया पुढे. First type of auxiliary verb is primary auxiliaries, प्राथमिक सहाय्यकारी क्रियापदे. Then which verbs are including in this type? This is an example. बघा इथं उदाहरणामध्ये कोणते कोणते verbs दिले ते सर्व प्रायमरी ऑक्झिलरीज आहेत. Okay, you have to read it with me. Come on, let's start. First is is, am, very nice, are, was, were, very good, have. Read it loudly, students. Has, had, do, does, and did. These are the examples of primary auxiliaries. Now आपण शिकणार आहोत पुढच्या स्लाइडमध्ये की यांचा उपयोग कसा करायचा. आधी प्रायमरी ऑक्झिलरी शिकलो, आता आपण मॉडल ऑक्झिलरीचे उदाहरणं घेऊया आणि मग त्यांचं वाक्यात उपयोग घेऊन त्यात कसं त्यांचा रोल आहे तो समजावून घेऊ. Okay, now second type of auxiliary verb is modal auxiliaries, and these are the examples of modal auxiliaries. Read it with me, students, and read loudly. Okay, first is will. Will is the modal auxiliary. Would, shall, very good, should, can, Could, may, might, must, used to, ought to, need and dare. Very good student. These are the examples of modal auxiliary. आणि आता आपण पुढे शिकणार आहोत या एक्झाम्पलचा उपयोग प्रत्यक्ष वाक्यात करून कसं ते दाखवणार आहोत आपण. जाऊया आता आपण पुन्हा प्रायमरी ऑक्झिलरी, जो आपला पहिला प्रकार आहे ऑक्झिलरी व्हर्ब्सचा. ओके, मग प्रायमरी ऑक्झिलरी म्हणजेच काय, त्याचा काय रोल आहे, ते कसं काम करत आहे बघा. Primary auxiliaries can play two roles. Primary auxiliary प्राथमिक हे वर्ब आहे, जे सहाय्यकारी क्रियापद आहे, तो दोन रोलमध्ये काम करतो. म्हणजे कसं करतो तर आपण ते उदाहरणात बघूया. कोणते कोणते रोल आहेत त्याचे दोन रोल. पहिला रोल आहे हेल्पिंग the main verb. वाक्यामध्ये जे मेन वर्ब आलेलं असतं त्या मेन वर्बला सहाय्य करतो, हा त्याचा पहिला रोल आहे प्रायमरी ऑक्झिलरीचा. Okay, and second is completing the meaning on their own. दुसरा रोल आहे की त्याचं स्वतःच कुठलंही मेन वर्ब वाक्यात नसलं तरी सुद्धा वाक्याचा अर्थ पूर्ण करतो तो स्वतः, म्हणजे त्याला तिथं सहाय्यकारी क्रियापद म्हणून किंवा मेन वर्बची गरज नसते सहाय्यकारी क्रियापदाला, तरीही वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. Let's see in example. पहिला उदाहरण बघूया. Read it with me students. I am reading a book. Very good. Now tell me how many verbs you can see in that sentence. Very good, two. Now tell me which is the main verb. आतापर्यंत आपण उदाहरणं बघितले त्याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल या वाक्यामध्ये मेन वर्ब कोणता आहे आणि ऑक्झिलरी वर्ब कोणता आहे. मेन वर्ब कोणता आहे? रीडिंग. Very good. Reading झालं मेन वर्ब. आणि ऑक्झिलरी वर्ब कोणता आहे? Am. Very good. Am हे ऑक्झिलरी वर्ब आहे. शाबास. म्हणजे इथं या ऑक्झिलरी वर्बने कोणता रोल प्ले केला आहे? Helping the main verb. हा, आता आपण पुढच्या वाक्याकडे जाऊया, दुसऱ्या नंबरच्या. चला वाचा माझ्यासोबत. I am a student. Very nice, बरोबर. मग याच्यामध्ये मला आता तुम्ही सांगा याच्यात मेन वर्ब कोणता आहे आणि ऑक्झिलरी वर्ब कोणता आहे वाक्यामध्ये? नाही आहे मेन वर्ब. बरोबर, या वाक्यामध्ये एकही मेन वर्ब नाहीये, पण तरी सुद्धा वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय. I am a student म्हणजे मी विद्यार्थी आहे. मग हा अर्थ त्याचा जर पूर्ण होत आहे तर इथं त्याचा दुसरा रोल आहे. पहिला completing the meaning on their own, हा त्याचा दुसरा रोल या वाक्यामध्ये ऑक्झिलरी वर्बने केला आहे. इथं जरी मेन वर्ब नाही तरी एम हा जो ऑक्झिलरी वर्ब आहे त्याच्यामुळे त्या वाक्याचा अर्थ त्याने स्वतःहून पूर्ण केला आहे, त्याला मेन वर्बची गरज नाही. They are running. पुढचं काय आहे? They are running. मग they are running मध्ये मेन वर्ब आणि ऑक्झिलरी वर्ब कोणता आहे? व्हेरी गुड, रनिंग आहे मेन वर्ब आणि आर आहे ऑक्झिलरी वर्ब. शाबास. मग याच्यामध्ये रनिंग या वाक्य मेन वर्बला मदत करतो तो आर आणि आर आहे auxiliary verb, primary auxiliary verb. Okay, आता आपण जाऊया चौथ्या एक्झाम्पल कडे. वाचा माझ्यासोबत. They are doctors. Very good. मग या वाक्यामध्ये आहे का रे मेन वर्ब? नाहीये की नाही? याच्यात मेन वर्ब नाहीये. मग याच्यातला ऑक्झिलरी वर्ब कोणता आहे? Very good, are. R हा ऑक्झिलरी वर्ब आहे. शाबास. मग they are doctors, ते डॉक्टर आहेत. इथं मेन वर्ब नाही तरी वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय. सो आरचा रोल काय इथं? सेकंड वाला, completing the meaning on their own. त्याचा स्वतःचाच तो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो. होप तुम्हाला कळलं असेल प्रायमरी ऑक्झिलरी म्हणजे काय. प्रायमरी ऑक्झिलरीचे दोन रोल्स आहेत, helping the main verb and completing the meaning on their own. आणि दोन रोल्स मध्ये ते काम करतो. कोणतं? Primary auxiliaries. Okay, समजलं? तर जाऊया पुढे. आलाय आता आपण पुढच्या घटकाकडे, मॉडल ऑक्झिलरीज. मग मॉडल ऑक्झिलरीचा काय रोल आहे? Modal auxiliaries can play only one role and that is helping the main verb. एकच रोल आहे त्याचा, मुख्य क्रियापदाला मदत करणे. कोण करतं? Modal auxiliary. शाबास. ओके, मग कशासाठी वापरतात रे मॉडल ऑक्झिलरीज? त्याच्यामध्ये काय काय आपल्याला अपेक्षित असतं त्या वाक्यांमध्ये? ओके, वाक्यातली ॲबिलिटी दाखवायची असेल, वाक्यात परमिशन मागायची असेल, परवानगी, रिक्वेस्ट, रिक्वेस्ट म्हणजे वाक्यात पुढे आपल्याला विनंती करायची असेल, कॅपॅसिटी दाखवायची असेल वाक्यात, काही सजेशन्स, काही सूचना द्यायच्या असतील, ऑर्डर, काही आदेश द्यायचे असतील, ऑब्लिगेशन, ॲडवाइस, सल्ला, या सर्व गोष्टींसाठी आपल्याला दाखवायचं असेल वाक्यात तर तिथं मॉडल ऑक्झिलरीज वापरलं जातं आणि तेही मेन वर्बला मदत करण्यासाठी. ओके, नाव चला आपण एक्झाम्पल बघूया त्याची आणि त्या एक्झाम्पलवरून तुमच्या लक्षात येणारच आहे. चला पहिलं वाक्य वाचा, माझ्यासोबत वाचूया. You may go now. Okay, मग याच्यामध्ये मला सांगा किती क्रियापद दिसत आहेत? How many verbs you can see in this sentence? Read it again and tell me how many examples of verbs here. Very good. There are two verbs in that sentence. You may go now. Go is the first verb and second is may.
बघा, आपण वाक्य वर्गात जाताना टीचरांना विचारतो, "Teacher, may I come in?" म्हणजे काय रे? तुम्ही परवानगी मागता की नाही? परमिशन मागता तुम्ही. "Teacher, may I come in?" मग टीचरने ठरवायचं तुम्हाला यायचं का नाही. नो म्हणतील किंवा येस म्हणतील. मग ही परमिशन, परवानगी मागण्यासाठी आपण मे वापरतो and may is a modal auxiliaries. मग इथं बघा, गो हा काय आहे? गो आहे main verb. You may go now, तू आता जाऊ शकतो. म्हणजेच मग टीचरने परवानगी दिली आहे, तू आता जाऊ शकतो. मेन वर्बला मदत केली आहे कोणी? मेने. मे हा काय आहे? मॉडल ऑक्झिलरी आहे आणि मॉडल ऑक्झिलरी त्याने काय केलं? मेन वर्बला मदत केली. मग मे हा कशासाठी वापरला गेला इथं? परमिशनसाठी, परवानगीसाठी. ओके, आता पुढचं उदाहरण बघूया आपण. पहिलं बघितलं, आता दुसरं उदाहरण बघूया. Read it, students. I can sing. मी गाऊ शकतो. सिंग काय आहे? Main verb. आणि कॅन काय आहे? शकतो, करू शकतो. त्याच्यातली क्षमता दाखवतोय, ॲबिलिटी, कॅपॅसिटी. त्याच्यामध्ये काय कॅपॅसिटी आहे? तो गाऊ शकतो. सगळ्यांनाच गाणं येतं का? नाही येत, काही नाही येतं. मग तुला समजा चार मुलांना विचारलं, मला नाही येत पण मला येतं. मग येतं म्हणजे त्याच्यातली कॅपॅसिटी, आपण ही कॅपॅसिटी, ॲबिलिटी दाखवली, त्याच्यातली क्षमता आहे. I can sing. मग सिंग हा आहे मेन वर्ब आणि सिंग काय झाला? मेन वर्ब आणि कॅन झाला auxiliary verb, modal auxiliary. Okay, समजलं? म्हणजे मग कॅन कशासाठी वापरला गेला इथं? ॲबिलिटीसाठी, ॲबिलिटी दाखवण्यासाठी कॅन वापरला गेला आणि सिंग हा त्याचा मेन वर्बला त्याने मदत केली वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी. नुसतं म्हटलं असतं I sing तर चालणार होतं का? नाही चालणार होतं. So I can sing is a whole complete, having a complete meaning for that sentence, and so can is a helping that sing main verb to create the meaning of that sentence. Okay, समजलं एवढं? जाऊया पुढे. ओके, नाव आपण जाऊया पुढच्या उदाहरणाकडे. काही मुलांना नसेल समजलं एवढ्यात तर आपण पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. जे आता आपण बघितलंच की you may go now, I can sing, याच्यामध्ये पहिल्या उदाहरणामध्ये गो आहे मेन वर्ब आणि मे आहे auxiliary verb. I can sing मध्ये सांगा, सिंग आहे मेन वर्ब अँड can आहे ऑक्झिलरी वर्ब. ओके, तुम्ही सांगता का रे असे उदाहरणं काही अजून तुमच्याकडे असतील तर आठवता का? आता मी सर्व माझ्या जवळचे सर्व उदाहरणं सांगितले. आता मला अपेक्षा आहे की तुम्हाला जर घटक समजला असेल तर तुम्ही घटकातले उदाहरणं तुम्ही मला सांगावे काही किंवा शोधावे. असाही तुम्हाला तो अभ्यास देणारच आहे मी, घरून तुम्हाला करून आणण्याचा अभ्यास मी देणारच आहे.
ओके, आपण जाऊया आता पुढच्या उदाहरणाकडे एकदा. अजून एक उदाहरण आहे. Let's read. Very good. Student must complete their homework. मग कंप्लीट, कंप्लीट काय इथं? बरोबर, कंप्लीट आहे मेन वर्ब. ओके, कंप्लीट हा म्हणजे विद्यार्थ्यांनी त्यांचा गृहपाठ कंप्लीट केलाच पाहिजे, पूर्ण केलाच पाहिजे. हा, मग त्याच्यातलं कंप्लीट आहे मेन वर्ब आणि मस्ट म्हणजे केलाच पाहिजे, ऑब्लिगेशन, सक्ती आहे, केलाच पाहिजे आणि करणं गरजेचंच आहे. सो इथं त्यांना काय करणं गरजेचं आहे हे दाखवण्यासाठी, ऑब्लिगेशन दाखवण्यासाठी आपण मस्ट वापरला आहे. So must is a modal auxiliaries and that is helping the complete verb, main verb, to complete the sentence of that, to complete the meaning of sentence that example. म्हणजे स्टुडंट मस्ट कम्प्लीट, आपण जर मस्ट काढून टाकला हा 2 मिनिटासाठी, फक्त तुम्ही असंच वाचा बरं, स्टुडंट कम्प्लीट their homework, अर्थ लागतो का या वाक्याचा? काही नाही लागत. ओके, म्हणजे मस्ट शब्द किती महत्वाचा आहे बघा त्या वाक्यामध्ये. मग आपण student must complete their homework मध्ये मस्ट शब्दामुळे त्या वाक्याला अर्थ आलाय, म्हणून मस्ट हा शब्द आहे मॉडल ऑक्झिलरीज आणि कंप्लीट their homework complete आहे मेन वर्ब. समजलं तुम्हाला काय काय शिकलो आपण आज? जाऊया आपण एक रिव्हिजन घेऊया आणि मग तुम्हाला घरचा अभ्यास मी देणार आहे. आपण आज शिकलो ऑक्झिलरी वर्ब्स, इयत्ता 8वीचं ग्रामर व्याकरण आपण शिकलो. त्याच्यामध्ये आपण शिकलो ऑक्झिलरी वर्ब्स, सहाय्यकारी क्रियापदे. ज्या ज्या मुलांना नोट डाऊन करून घ्यायचंय, तुम्हाला जे पुस्तकं मिळाले आता त्याच्यात महत्वाच्या नोंदींसाठी एक पेज दिलेलं आहे बघा त्या घटकामध्ये. त्या महत्वाच्या नोंदी करण्यासाठी तुम्ही आज आपण काय शिकलो, नुसतं घटकाचं नाव लिहून घेतलं तरी चालणार आहे. तुम्ही लगेचच लिहून घ्या तिथं नोंदींच्या कागदावर की आज आपण शिकलो, तारीख वरती टाका, तारीख टाकून आज तुम्ही ग्रामर मधला काय घटक शिकलो ते लिहायचे तुम्हाला. आपण आज शिकलो ऑक्झिलरी वर्ब्स, ऑक्झिलरी वर्ब्सला हेल्पिंग वर्ब्स म्हणतात आणि सहाय्यकारी क्रियापदात आपण पूर्ण व्याख्याही शिकलो की त्याला का म्हणतात असं हेल्पिंग वर्ब्स. ओके, त्याच्यानंतर आपण शिकलो ऑक्झिलरी वर्ब्सचे दोन टाइप्स आहेत, primary auxiliaries and modal auxiliaries. Okay, समजलं? Very good. नंतर आपण पाहिलं की ऑक्झिलरी वर्बचे उदाहरणं पाहिले की कसं काय मग ऑक्झिलरी वर्ब हा मुख्य वर्बला, मेन वर्बला हेल्प करतो त्याचं मिनिंग पूर्ण करण्यासाठी. Auxiliary verb helps the main verb to complete the meaning of that sentence. एवढं एक लक्षात ठेवा. आपण याची तीन उदाहरणं बघून ऑक्झिलरी वर्बचा अर्थ पूर्ण कसं समजावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण टाइप्स ऑफ ऑक्झिलरी वर्ब बघितले, दोन types, primary auxiliary and modal auxiliary. मग प्रायमरी ऑक्झिलरीजचे उदाहरणं आपण बघितले. कुणा कोणाला लिहून, सगळ्या विद्यार्थ्यांनी हे प्रायमरी ऑक्झिलरीचे उदाहरणं आपल्या वहीमध्ये लिहून घ्या.
आणि हे जे उदाहरण आहे, या उदाहरणांसह सगळ्यांनी त्या प्रत्येक एक वर्ब तुमच्या वर्ब टाकून एक एक सेंटेन्स बनेल असे सेंटेन्स सगळ्यांनी बनवून आणायचे आहेत. किती उदाहरणं आहेत बघा तिथं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, तुमच्या 11 सेंटेन्स होतील. प्रत्येक एक उदाहरण टाकून तुम्ही 11 वाक्य बनवून आणायचे आहेत घरून. हा झाला घरचा अभ्यास पहिला. हा, दुसरा घरचा अभ्यास बघा, मॉडल ऑक्झिलरीचे जे उदाहरणं दिले आहेत, मॉडल ऑक्झिलरीच्या उदाहरणांमधून सुद्धा तुम्हाला हे सर्व उदाहरणं वाचून घ्या, लिहून घ्या आणि त्याच्यानंतर हे उदाहरणं तुम्ही टाकून त्यांचे वाक्य घरून बनवून आणायचे मॉडल ऑक्झिलरीचे. लिहा पटकन, तुम्हाला वेळ देते मी. किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. 13 उदाहरणं आहेत, म्हणजे तुमचे हे 13 वाक्य येतील मॉडल ऑक्झिलरीचे जे तुम्ही घरून करून आणणार आहेत. हा आहे तुमचा homework and you have to show your homework tomorrow to your teacher and check it, is it right or wrong with the help of your teacher and get her signed on it. Okay. Primary auxiliaries आपण बघितलं. प्रायमरी ऑक्झिलरीचे रोल काय आहे, दोन रोल्स मध्ये ते काम करतो, त्याचे उदाहरणं आपण बघितले आणि त्या उदाहरणावरून त्याचे दोन रोल तो कसं काम करतो, तो एक मेन व्हर्बला पण हेल्प करतो आणि सेकंड थिंग म्हणजे मेन व्हर्ब जरी नसलं वाक्यामध्ये तरी सुद्धा तो काम करतो आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, असे वाक्यही आपण बघितले. नंतर आपण बघितलं मॉडल ऑक्झिलरी. मॉडल ऑक्झिलरीमध्ये कोणकोणत्या गोष्टीसाठी ते मॉडल ऑक्झिलरी वर्क करतं आणि मॉडल ऑक्झिलरी हा त्याचा जो रोल आहे तो मेन वर्बला मदत करणं हाच रोल आहे, त्याच्या व्यतिरिक्त तो स्वतः वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नाही. समजा आपण you may go now मध्ये गो काढून टाकला आणि you may now असं म्हटलं तर नुसतं आपण मॉडल ऑक्झिलरी वापरली तर you may नाऊचा अर्थ कुठलाच होत नाही, त्याला अर्थ पूर्ण करण्यासाठी मेन वर्ब त्या वाक्यामध्ये असलंच पाहिजे असतं. आणि मॉडल ऑक्झिलरीचे आपण उदाहरणं बघितले, त्याच्यावरून त्यांचं मेन वर्ब कसं आणि ऑक्झिलरी मॉडल ऑक्झिलरी ते एकमेकांना कसं सहाय्य करतात, मदत करतात, हे सर्व उदाहरणं आपण पाहिली. होप तुम्हाला आजचा घटक समजला असेल. आता बघूया आपण सर्व एक रिव्हिजनही तुमची घेतली स्टुडंट. अशा प्रकारे आपण आज आपला इंग्लिश या विषयातील महत्त्वाचा घटक ग्रामरमध्ये आपण ऑक्झिलरी वर्ब समजावून घेतला. खूप छान घटक आहे आणि खूप महत्त्वाचा घटक आहे आणि आपण आजचा इंग्लिशचा अभ्यास ग्रामरच्या पहिल्या घटकाने सुरू केलेला आहे. होप तुम्हाला आवडला असेल, समजला असेल. दिलेला गृहपाठ तुम्ही पूर्ण करून आणणार. रोजचा गृहपाठ वेळच्या वेळी पूर्ण केला की तो बॅलन्स होणार नाही आणि अभ्यासालाही तुम्हाला आनंद निर्माण होईल. घरचा अभ्यास पूर्ण करा. भेटूया आपण पुढच्या घटकासह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसा, खेळा, शिस्त पाळा, पण अभ्यासही करा. Okay, bye.